नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज बनवूया नवरात्री स्पेशल मस्त असा रताळीचा शिरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. चला तर मग मी दुर्गा Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर सर्वात आधी नवरात्रीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी अर्धा किलो रताळी घेतलेली आहेत. त्याची जी साल आहे ती काढून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व रताळीची साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे, म्हणजे हा जो वरचा लाल भाग असतो तो पूर्ण निघून गेला पाहिजेत. आता जो देठाचा किंवा दोनही बाजूचा जो कडेचा भाग असतो तो अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. सर्व रताळी व्यवस्थित कापून घ्यायची, साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला जो शिरा आहे तो मस्त पांढरा शुभ्र दिसेल. आता त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत किंवा तुम्ही आहे तसेच कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊ शकता. तर सर्व केलेले तुकडे कुकरच्या डब्यामध्ये मी घालून घेणार आहे आणि यामध्ये पाणी घालून ना स्वच्छ धुवून घेऊया एका पाण्यानेच, जास्त पाणी दोन किंवा तीन पाण्याने नाही धुतलं तरी चालते. तर व्यवस्थित हाताने रगडून धुवून घेतलं, यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे, पाणी अजिबात ठेवलेलं नाही आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवून घेतलं आणि हा जो कुकरचा डब्बा आहे आपला रताळी घातलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे पाणी घालून पण शिजवू शकता आणि दूध घालून पण, पण शक्यतोवर दूधच वापरा कारण चव खूप छान येते. तर मी साई सगट यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. अंदाजे एक दोन फुलपात्र मी यामध्ये दूध घालून घेतलेलं आहे. कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. झाकण ठेवलं, झाकण लावून घेतलं, गॅस चालू करून गॅसवर ठेवून याच्या मस्त अशा तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात. मस्त असं कुकर थंड होऊ देऊयात आणि नंतर आपण हे गॅस बंद करून काढून घेणार आहोत. थंड झालं आपण झाकण काढून घेऊया आणि यामधली जी रताळी आहेत ती मस्त अशी मऊ झालेली आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी सहज चमचा यामध्ये गेलेला आहे. आता हे काढून घेऊया, कुकर साईडला ठेवून घेतलं. आता हे तुम्ही एक तर अशा ग्लासच्या बुडाने किंवा स्मॅशरने आपण बारीक करून घेऊ शकतो. माझं काय स्मॅशर सापडलं नाही, दसऱ्यामध्ये कुठं टाकलं, तर मग मी ग्लासनेच अशा पद्धतीने पूर्ण मस्त असं हे स्मॅश करून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चमच्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि परत एकदा चमच्याने अशा पद्धतीने ना थोडंसं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. जर एखादे दोन रताळू तसं असेल तर ते गाठ वगैरे किंवा थोडासा भाग असेल तो बारीक होईल. किंवा आता काय करायचं आहे, यामध्ये जे दोरे असतात ते खाताना मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी पुरणाच्या चाळणीने याला ना जसं आपण पुरण बारीक करतो ना त्याच पद्धतीने याला बारीक करून घेतलं. तर बघू शकता तुम्ही सर्व व्यवस्थित मस्त असं यामधून बाहेर निघतंय. पुरण जसं आपण वाटून घेतो ना चाळणीमध्ये अगदी त्याच पद्धतीने हे सर्व जे रताळू आहेत ते मी हे करून घेतलेले आहेत, गाळून घेतलेले आहेत. तर मस्त हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा अगदी पुरणासारखंच आता हे एकसारखं आणि मस्त असं तयार झालेलं आहे. आता काय करूया, गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि आपण बारीक करून घेतलेलं रताळूसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आवडीनुसार यामध्ये साखर घालून घेतली आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलं. सर्व साखर वितळून गेलेली आहे यामधली आणि मस्त असा हा शिरा तयार होतोय. आता यामध्ये मी मनुका वापरलेला आहे. तुम्ही यामध्ये कोणतेही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स यामध्ये घालून घ्या. तर मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं परत एक दोन मिनटं आपण हे व्यवस्थित परतून घेणार आहोत. तर बघा मस्त असा शिरा आपला रताळीचा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.